कथेचं नाव आहे भूक. घड्याळात रात्रीचे 12 वाजले होते, तरीही शशी सरांना झोप येत नव्हती. अलीकडे हे सारखे असेच होत होते. केव्हा तरी मध्यरात्री त्यांना डुलकी लागायची आणि पहाटे पुन्हा डचकून जाग यायची. माणूस मोठा झाला की त्याची झोप त्याच्यापासून पळून जाते, असे कुणीतरी त्यांना म्हणाले होते. शशी सरांना ते आठवले आणि गेल्या 25 वर्षात आपण किती संघर्ष करून या ठिकाणी आलो याची जाणीव त्यांना झाली. शशी सर समाजात एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून त्यांच्या नावाचा दबदबा होता. शहरातील सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्थांचे ते चेअरमॅन होते. पण त्यांची खरी ओळख होती समाजातील दीन दुबळ्या पीडित महिलांचा कैवारी, आश्रयदाता. गेली 25 वर्षे ते एका ध्येयाने काम करीत होते आणि आज याच 25 वर्षाच्या कार्याचा सत्कार म्हणून हजारो लोकांच्या साक्षीने त्यांचा मोठा सत्कार करण्यात आला. आजचा कार्यक्रम खरंच सुंदर झाला होता व कौतुकाचा वर्षाव शशी सरांच्या वर होत होता आणि घरी आल्यावर सुद्धा पुन्हा पुन्हा त्या आठवणींनी मनातल्या मनात ते समाधानाने हसायचे. पण कार्यक्रम सुरू असताना त्यांना एका दृश्याने मात्र ते काहीसे अस्वस्थ होत होते. हजारो माणसे पुढं होती, पण प्रेक्षागृहात समोरच बसलेल्या एका स्त्रीकडे त्यांचे वारंवार लक्ष जायचे. त्यांना वाटायचे, या बाईला आपण कुठेतरी बघितले आहे. खरं तर ती स्पष्टपणे त्यांना दिसत नव्हती, पण तिने पुढे घेतलेला केसांचा शेपटा आणि तिचे बांधेसूद शरीर त्यांच्या नजरेतून सुटत नव्हते. एकीकडे कौतुकाचा वर्षाव होत असताना त्यांना मनातून समाधान वाटायचे आणि दुसरीकडे त्या स्त्रीकडे बघितले की ते अस्वस्थ व्हायचे. घड्याळात 12:30 वाजले होते. शेजारीच त्यांची पत्नी अनघा घोरत होती आणि भिंतीकडेला तिच्या दोन कुबड्या टेकून उभ्या होत्या. शशी सर अधिकच अस्वस्थ झाले आणि बेडरूमला लागून असणाऱ्या टेरेसवर गेले. मनाची अस्वस्थता घालवण्यासाठी ते असेच टेरेसवर यायचे. आज हवेत गारवा नव्हता. कोणत्याही क्षणी पाऊस येईल असे वाटत होते. सहज म्हणून शशी सरांची नजर वर गेली. आकाशात ढगांची गर्दी झाली होती. त्यांना वाटले, आपल्याही मनात आठवणींनी अशीच गर्दी केली आहे. 25 वर्ष किती पटकन निघून गेली. कॉलेजचे ते शिक्षण, त्या काळात अभ्यास सांभाळत केलेले वाचन आणि काही झाले तरी नोकरी करायची नाही हा मनाशी केलेला निश्चय. उर्वरित आयुष्य आपण समाजात सेवा करणार. कॉलेज चालू असतानाच आपण वडिलांना सांगितले होते, पण वडील कुणा दादा देशपांडे समाजसेवकांच्या नादाला पोरका लागला आहे, उतरेल खूळ म्हणून सारं हसण्यावारी नेत होते. डिग्री हातात आली आणि तोच निश्चय आपण वडिलांना बोलून दाखवला. शीघ्रकोपी वडील अजूनच संतापले. समाजसेवा करायची तर पोट कुणी भरायचे? आणि आपणही रागाने दिलेले उत्तर, माझं पोट भरायला मी समर्थ आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण घर सोडले. छोट्या मोठ्या नोकऱ्या करून वर्तमानपत्रात स्तब्ध लेखन करून आपण पोट भरलं. सुरुवातीला कधी मित्राकडे तर कधी रेल्वे स्टेशनवर राहून दिवस काढले, पण माघार घेतली नाही. घर तुटले, पण खरा आधार दिला तो दादा देशपांडेंनी. त्यांनी बांधलेल्या पीडित महिलांच्यासाठी आश्रमात आपण साधे कार्यकर्ते म्हणून काम बघायचो. समाजसेवेची आपली तळमळ बघून दादा देशपांडे समाधानी असायचे. हळूहळू आपण त्यांचे उजवे हात झालो. काही वर्षातच दादा गेले आणि आपण त्या आश्रमाचे सर्वेसर्वा झालो. दुप्पट तळमळीने आपण आश्रमाचे काम केले आणि थोड्याच दिवसात आपले नाव झाले शशी सर. भूतकाळातील आठवणी आठवून त्यांनी दीर्घ सुस्कारा सोडला आणि त्यांची नजर सहज टेरेसमधून दिसणाऱ्या बेडरूमकडे गेली. अनघा शांतपणे झोपली होती. पत्नीकडे नजर गेली आणि ते अस्वस्थ झाले. खिशातील सिगरेट त्यांनी बाहेर काढली आणि धुराच्या वलयाकडे बघत ते पुन्हा भूतकाळात हरवून गेले. अनघा अशीच एक दिवस आश्रमात आलेली होती. घरची गरिबी होती. अचानक तिच्या आईचं निधन झालं. भाड्याचं घर, भाडं भरलं नाही म्हणून घरमालकानं घराबाहेर काढलं आणि तीन आसरा शोधत आपल्या आश्रमात दिसायला बरी, पण विधात्याने तिचे दोन्ही पाय लहानपणीच एका अपघातात बळकावले. आपण तिला सांभाळलं, आधार दिला आणि ती आपल्याला देवमाणूस मानू लागली. तोपर्यंत समाजात आपल्या नावाला वलय प्राप्त होत होता आणि नकळत आपल्या नावाची प्रतिष्ठेची भूक वाढत होती. एक दिवस आपण विचार केला, आपण अनघाशी लग्न का करू नये? तिने विरोध केला. तुम्ही सर्वस्वाचा त्याग करताय म्हणाली, पण आपल्याला आपल्या भुकेपुढं काहीच दिसत नव्हतं. फक्त आपण आणि आपले नाव. दादा देशपांडेंनी शिकवलेली निष्काम कर्मयोगाची शिकवण आता केव्हाच मागे पडलेली होती. हातात जळत असलेली सिगरेट संपत आली होती. तिच्या चटकाने शशी सर भानावर आले. अनघाने कूस बदलली आणि तिच्याकडे पाहताच शशी सरांच्या मनात विचार आला, हिच्याशी लग्न करून आपण काय साध्य केलं? नाव मिळालं, समाजात आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला, आदर वाढला, पण आपल्या मनात काय चाललं होतं? घरी नेहमी तिच्याशी आपण प्रेमाने वागलो, पण खरंच आपल्या मनात प्रेम होतं? खरं तर मनातल्या मनात आपल्याला राग यायचा, परिस्थितीचा, अनघाचा आणि आपल्या स्वतःचा सुद्धा. आपण प्रेमाने वागलो, कारण तिच्याशी रागाने वागलो असतो तर तो चर्चेचा विषय झाला असता. शशीसर या नावाला एक ओरखडा उठला असता. शशीसर या नावाची भूक भागली, पण शरीराची भूक ती वाढत गेली, पण भागली नाही. शरीराची, मनाची तडफड वाढतच गेली. मनातील तडफड विसरण्यासाठी आजचा दिमाखदार कार्यक्रम ते आठवू लागले, पण तडफड अधिकच वाढू लागली. ते अधिकच अस्वस्थ होऊ लागली. समोरच्या रांगेत बसलेली ती बाई कोण होती ती? पुढे घेतलेला केसांचा शेपटा, बांधेसूद शरीर, आकाशातील विरळ झालेल्या ढगांनी पुन्हा गर्दी केली. त्या दिवशी सकाळी शास्त्रीय संगीताच्या कार्यक्रमाला आपण गेलो होतो. खरं तर कोणत्याही मैफिलीला जाण्याइतपत वेळ कधी मिळालाच नाही आपल्याला. पण तरीही प्रायोजकांनी आग्रह केला म्हणून आपण गेलो आणि प्रेक्षागृहात ती बसलेली होती. केसांचा पुढे असलेला शेपटा, गोर वर्ण, दिसायला आकर्षक आणि तसेच ते बांधेसूद शरीर. आपले लक्ष कार्यक्रमात नव्हतेच. आपण बघत होतो तिच्याकडे. कोण असावी ती? या कार्यक्रमाला कशी आली? किती तल्लीन होऊन ऐकत आहे कार्यक्रम? आपण बघतोय तिच्याकडे हे तिच्या लक्षात आले असेल. ती सुद्धा नजरेच्या कोपऱ्यातून आपल्याकडे बघत असेल. होय, बघतेच आहे ती आपल्याकडे, का आपल्याला भास होतो आहे? कार्यक्रम संपला आणि गर्दीतून वाट काढत ती पुढे जाऊ लागली आणि तिच्या मागे आपण. आपण मागे काय बोलणार होतो तिच्याशी? खरं तर बोलणार नव्हतोच, पण तरीही तिच्या मागे आपण खेचले जात होतो. बऱ्याच वेळानंतर आपल्या लक्षात आले की कुणीतरी आपल्याला पाहिले म्हणून आपण रिक्षात बसलो आणि घरी वळलो. दुसरा दिवस पुन्हा त्याच रस्त्यावर आपण गेलो ती भेटेल या आशेने. एकाच रस्त्यावर ती थोडीच दिसणार होती, पण मनात वेडी आशा असायची आणि ती खरंच दिसली एका दुकानातून बाहेर पडताना. आणि आपण रोज जायला लागलो त्याच रस्त्यावर, त्याच वेळेला आणि ती रोज दिसू लागली. तशी सुंदर, आकर्षक, केसांचा शेपटा पुढे घेतलेला. अनघाने एक दिवस आपल्याला विचारले सुद्धा, अलीकडे रोज 9 वाजता सकाळी बाहेर पडता, आश्रमात तर तुम्ही 11 वाजता जायचा ना, थोडं काम चालू आहे असे सांगून आपण वेळ मारून नेली होती. धपकन करून बेडरूममधून कोणाचा तरी आवाज आला म्हणून शशी सर भानावर आले. त्यांनी आत नजर टाकली. अनघाचा धक्का लागून भिंतीला टेकून ठेवलेली कोबड्या शेजारच्या छोट्या टेबलवर पडल्या आणि त्यावरील पुस्तकं खाली पडले. शशी सर जवळ गेले आणि त्यांनी ते पुस्तकं हातात घेतली. गॉड ऑफ स्मॉल थिंग्स पुस्तकावरून त्यांनी एक नजर फिरवली. त्यांच्या चेहऱ्यावर न कळत स्मित पसरले. त्या पुस्तकांची सुद्धा त्यांची आठवण होती. नाजूक, हवी हवीशी वाटणारे. काल परवा घडल्यासारखा तो प्रसंग त्यांच्या डोळ्यापुढे दिसू लागला. पुस्तक कुरवाळत कुरवाळत शशी सर आठवणींना सुद्धा कुरवाळू लागले. रोज त्या रस्त्यावर नुसते जायचे आणि तिला बघायचे हे आपल्यालाही कुठेतरी ऑकवर्ड होत होते. लोकांची भीती वाटत होती, पण तिच्याशी ओळख करून घ्यावी, तिचे नाव विचारावे आणि दोन शब्द तरी तिच्याशी बोलता यावे अशी मनोमन आपल्याला वाटत होते. आणि मग एक दिवस ती पुस्तकांच्या दुकानात शिरली आणि तिच्या मागून आपणही. पुस्तके बघत असताना ती पुढे आणि आपण तिच्या मागे मागे. तिने पुस्तक बघत असताना न कळत विक्रेत्याला विचारले, गॉड ऑफ स्मॉल थिंग्स पुस्तक आहे पण मला लेखक माहिती नाही. आणि आपण न कळत म्हणालो, तो लेखक नाही, लेखिका आहे, अरुंधती रॉय. तिने thanks म्हणून आपल्याकडे हसून बघितले आणि तिच्याबरोबर आपणही ते पुस्तक विकत घेतले आणि ओळखीला सुरुवात झाली. कांचन नाव होतं तिचं. एका संगीत शाळेत शिक्षिकेची नोकरी करत होती. वाचन आणि मनसोक्त भटकणे हे तिचे आवडते छंद होते. आपल्यासाठी इतकं पुरेसं होतं. आपण आपली ओळख करून देऊ लागलो तर ती हसून म्हणाली, असे कुणी आहे जे तुम्हाला ओळखत नाही? आपण मनोमन सुखावलो आणि ओळख वाढत गेली. पुढचे 15 दिवस आपण आश्रमात कामानिमित्त परगावी गेलो होतो. 15 दिवस आपण तिला बघू शकणार नाही ही हुरहुर मनात दाटून आली होती. पण या गोष्टीला इलाज नव्हता. मनात उगीचच यायचे, तिचे घर कुठे आहे आपल्याला माहिती नाही, बाकी ठाव ठिकाणा माहिती नाही. आपण गावावरून परत आल्यावर ती पुन्हा भेटली नाही तर? मनात हा विचार आला की धस व्हायचे. कसेबसे आपण आश्रमात काम संपवले आणि पुन्हा त्याच रस्त्यावर गेलो. सकाळी 9 वाजता आणि ती होती. भेटली आपल्याला, हसली आणि चक्क तिने विचारले, 15 दिवस कुठे दिसला नाहीत? म्हणजे 15 दिवस आपण नाही आहोत याची दखल तिने घेतली होती. आपल्या आयुष्यात तरंगत एक नाद येत आहे या सुखात आठवणीने आपण सुखावलो. एक दिवस कांचनने आपल्याला घरी बोलावलं आणि आपणही आतुरतेने ते आमंत्रण स्वीकारलं. तिच्याशी ओळख वाढवावी, मैत्री व्हावी ही सुप्त इच्छा मनात होतीच. आपल्या कांचननं घर नेटकंच होतं, पण घरी सगळीकडे सामसूम होती. नेहमी एखाद्या घरात असतो तशी कोणतीच चाहूल लागत नव्हती. बैठकीच्या खोलीत आपण आणि आत स्वयंपाकघरात ती. आत बाहेर करत असताना तिच्या हालचाली आपल्याला मोहक वाटत होत्या. कशी कुणास ठाऊक, वासनेची सूक्ष्म लहर आपल्या शरीरात चमकून गेली होती. पण या घरात फक्त ती एकटीच. मुले नवरा कुठेच कसे नाही. मी एकटीच असते घरात आणि माझ्या नवऱ्याचे पटत नाही. आम्ही घटस्फोट घेणार आहोत. मला मूलबाळ कुणीच नाही. कदाचित त्याच्यामुळे माझा नवरा नाराज असेल. तिने एका दमात सगळे सांगून टाकले. आपल्याला आश्चर्य वाटले होते, इतक्या सुंदर बाईपासून घटस्फोट आणि हिला मूलबाळ का नाही? हिच्यात दोष आहे का हिचा नवरा? अशी बायको जर आपल्याला भेटली असती तर? त्या दिवसापासून अनेकदा आपल्या मनात फक्त कांचनचेच विचार यायचे आणि त्या विचारांपासून बाजूला जाण्याच्या ऐवजी आपण त्यात बुडून जायचो. अचानक हॉलमधील फोन वाजू लागला आणि शशी सर डचकले. ही वेळ कुणी फोन करायची आहे? कोण असेल? अनघाची झोप मोडायला नको म्हणून त्यांनी फोन उचलला. तिकडून कोणताच आवाज आला नाही. कुणीतरी अस्पष्ट हसत आहे की काय असा त्यांचा भास झाला. शशी सरांच्या घशाला कोरड पडली. त्यांनी पाणी प्यायले आणि पुन्हा ते टेरेसवर आराम खुर्चीत बसले. मध्यरात्री उलटून चालली होती. हवा अजूनही कुंद कुंदच होती. टेरेस गार्डनमधील फुलांची झाडे तशीच कोरडी, निशब्द होती. निशब्द होती. बाहेर कुठेतरी कुत्र्याचे भुंकणे. रात्र अस्वस्थ होती. अगदी त्या दिवशी होती तशीच. त्या दिवशी कांचनने रात्री जेवायला बोलावले. रात्री एका घटस्फोटीत बाईच्या घरी आपण तयार नव्हतो, पण ती दिवसभर वेळ असत नाही असे म्हणाली. खरंच होतं ते. नोकरी करून घर सांभाळायचं किती अवघड असेल ना एकट्या बाईला. आपण नाईलाजाने तयार झालो. रात्री घरी गेलो तेव्हा पाठीवर केस मोकळे सोडून ती आपली वाट बघत होती. त्या दिवशी ती अधिक सुंदर दिसत होती, अधिक आकर्षक, अधिक मादक. मला माझं एक मन म्हणत होतं, इथूनच मागे फिर. मोहाच्या क्षणात अडकून तर सोड, तुला मोह होणं हे सुद्धा वाईटच आहे. पण दुसरं मन तिच्या सहवासाला आतुर होतं. मोह झाला तरी टाळू शकण्याइतपत आपण संयमी आहोत म्हणून आपण मनाची समजूत घातली होती. ती आपल्या समोरच बसली आणि विचारलं, कसला विचार करताय? कोणताच नाही, कोणताच नाही. तिच्या डोळ्यातील आग आपल्याला दिसत होती. आपण काहीच बोललो नाही, बोलावे वाटलेच नाही. कदाचित मनातील भावना डोळ्यात दिसत असाव्यात. माणसानं फार विचार करू नये, मनात आलेली इच्छा पूर्ण करून टाकावी. तिने तिचा हात पुढे केला आणि काय होतंय हे कळायच्या आधी माझा हातसुद्धा तिच्या हातात दिला. दोन शरीर एकमेकांना भिडली, तडफडली आणि काही वेळातच शांत झाली. घरी गेलो तेव्हा अनघाच्या नजरेला नजर आपण देऊ शकलो नाही. खरं तर तिच्या बाबतीत आपल्या मनात प्रेम होतं असं नव्हे, पण तरीही वाटत होतं त्या निष्पाप जीवाला उगीच आपण फसवतोय म्हणून अपराधी वाटत होतं. पण आता कुठेतरी मी तृप्त झालो होतो. शरीरातील रोम आणि रोम शांत झाला होता. मग तिच्या घरचा जाणं वाढत चाललं. तिच्याकडे घरा जाताना आपल्याला भीती वाटायची. कुणी आपल्याला बघत नाही ना, या विचाराने आपल्याला ग्रासलेले असायचे. पण तरीही आपण तिच्याकडे ओढले जायचो. तिने आपली वाट बघणं आणि आपण आतुरतेने जाणं हे नेहमीच झालं. आणि आम्ही आमच्या नात्याला गोंडस नाव दिलं, प्रेम. पण ते खरंच प्रेम होतं? नक्कीच नाही. ती होती फक्त शरीराची भूक. ती एकटी असल्याने तिला लागलेली आणि आपण काय नावाच्या भुकेसाठी शरीराची दाबून ठेवलेली ती भूकच होती ना. दोघेजण भेटत होते ते फक्त भूक शमविण्यासाठी. आणि एक दिवस आपण भानावर आलो. हे तू काय करतो आहेस म्हणून दरडावून विचारलं स्वतःला. त्या नावासाठी तू घरदार सोडलंस, ते नाव अशा रीतीने धुळीला मिळवणार? मागं फिर, मागं फिर. शरीर मन यांच्या द्वंद्व झालं आणि आपण तिचा नाद सोडला.
जवळजवळ 15 दिवस आपण तिच्या घरी गेलो नाही. संस्थेच्या कामात स्वतःला झोकून दिलं आणि एक दिवस कांचन स्वतःच घरी आली. घरामध्ये अनघा नव्हती, तरीही आपण घाबरलो होतो. कांचन आणि अनघा समोरासमोर आल्या तर अनघा आपल्याला देव मानते आणि आपण असे पापी. आला नाहीस तू मला भेटायला? कांचनने घरी आल्या आल्या उपरोधिक स्वरात विचारले. नाही, कामात होतो. चेहरा निर्विकार ठेवून ते म्हणाले. कामात होतो का? भूक भागली तुझी का अजूनही कुणी दुसरी? कांचन संतापली होती. मूर्खासारखं बोलू नकोस. तू एका प्रतिष्ठित माणसाच्या घरी आली आहेस हे लक्षात ठेव. प्रतिष्ठित म्हणजे प्रतिष्ठित. ती तुच्छतेने हसली. होय, प्रतिष्ठित. ही प्रतिष्ठा, हे नाव मिळवण्यासाठी सर्वस्वाचा त्याग केला आहे मी आणि मग हे मला मिळालं आहे. काही काळाकरता तुझ्याशी मैत्री केली, सुखाचे क्षण अनुभवले, ठीक आहे, पण आता आता ते शक्य नाही. आपण थांबूया, थांबूया. मग ते सुरू का केलंस? तेव्हा ही अक्कल तुला नव्हती? माझ्या मागे मागे हिंडत होतास तेव्हा तुला काही वाटलं नाही? स्वतःच्या शरीराची भूक भागवण्यासाठी तू माझा उपयोग करून घेतलास तेव्हा तुझी प्रतिष्ठा आड आली नाही? गरज मलाही होती शशी, पण मी तुझ्यासारखी खोटी नाही. तू ढोंगी आहेस. तू मला फसवलंस, पण त्याचबरोबर तू तुझ्या बायकोलाही फसवलंस. तिचा राग वाढला होता. कोणीतरी आपला उपयोग करून घेतला आहे याचे शल्य तिच्या मनात होते. कांचन, जरा शांतपणे विचार कर. विचार तू कर. समाजातील तुझी प्रतिष्ठा, तुझे नाव हे सारे ढोंग आहे. खरं तर जेव्हा माझ्या मनात तुझ्याबद्दल वासना निर्माण झाली त्याचवेळी तुझी प्रतिष्ठा धुळीला मिळाली. तू त्यागी नाहीस, भोगी आहेस. तुझ्यासारखी नाटकी माणसं ही समाजाला लागलेली कीड आहे. ती फडाफड बोलत होती आणि माझाही राग वाढत चालला होता. काय म्हणालीस, भोगी? अनेक अनाथ बायकांचा उद्धार केला आहे आणि सर्वस्वाची होळी करून मी एका अपंग मुलीशी लग्न केलं आहे. याला त्याग म्हणतात? याला त्याग म्हणत नाहीत शशी. हा तुझा स्वार्थ होता. तू एका बाईशी लग्न केलंस ते समाजातलं तुझं स्थान वाढवावं म्हणून. तू जर तिच्यावर प्रेम करत असतास तर माझ्याकडे आला नसतास आणि जरी आला असतास तरी तू तिला सांगितलं असतंस सगळं. आहे हिंमत तुझ्यात माझ्या देखत सगळं सांगण्याची? आपला चेहरा पडला होता. तिने पुन्हा विचारलं, बोल ना, आहे हिंमत तुझ्यात तिला सांगण्याची? नाही ना? तू फक्त भुकेला आहेस. पोटाची भूक, नावाची भूक, शरीराची भूक. मला वाटलं इतरांपेक्षा तू वेगळा असशील, पण तू सुद्धा शी. तिचा रागा वाढत चालला होता.
काही क्षण ती थांबली. ती अजून बोलली असती तरी आपण ऐकून घेणार होतो, कारण एकदा सोक्षमोक्ष लागून ही कायमची आपल्या आयुष्यातून निघून जाईल, पण आपल्या नशिबात ते नव्हते. काही क्षण ती थांबली. समोर असलेला पाण्याचा ग्लास तिने ओठाला लावला आणि उठता उठता तिने ठामपणे सांगितले, आज रात्री घरी ये, मी तुझी वाट बघते आहे. आपल्याला तिने बोलण्याची संधीच दिली नाही. जाताना तिच्या चेहऱ्यावर मंद स्मित होते. ते आपल्याला गूढ वाटले. शशी सरांना ते सगळं अजून आठवत होते. त्या दिवशीचा तिचा राग, आपल्यावर भोगी म्हणून तिने केलेला आरोप, सारं सारं त्यांना आठवत होतं. त्यांच्या प्रतिष्ठेला तिने धक्का लावला होता. क्षणभर त्यावेळी तिला पैसे देऊन आयुष्यातून हाकलून द्यावी हा विचारही त्यांच्या मनात आला होता. पण एक चूक लपवण्यासाठी दुसरी करण्याचे त्यांनी टाळले होते. त्या दिवशी कांचनने घरी बोलावल्यावर ती चूक पुन्हा आपण केली आणि पुन्हा पुन्हा करत राहिलो. जर कधी गेलो नाही तर तिचा फोन येत असे. न जाणो तो फोन चुकून अनघाने घेतला तर या भीतीने आपल्याला उचलायला लागत असे. त्या दिवसात आपण फोनचा धसकाच घेतला होता. आणि एक दिवस कांचनने आपल्याला सांगितले, मी माझ्या नवऱ्याकडे जा तू आहे. आमचे पुन्हा जमले असं वाटतंय. अरे वा, अभिनंदन. आपल्याला खरंच आनंद झाला होता. त्यांचं जमतंय म्हणून नव्हे तर आपल्या मागची पीडा जाते आहे म्हणून. कदाचित आपला आनंद तिच्या लक्षात आला असावा. तिने पुन्हा त्याच निर्णायक स्वरात सांगितलं, पण लक्षात ठेव, मी तुला कधीही फोन करेल तुझी आठवण आली की. त्यावेळी मात्र तू भेटायला पाहिजेस. कांचन निघून गेली आणि मला हायसं वाटलं होतं. नंतर तिचा फोन येत होता आणि काही ना काही कारण काढून आपण टाळत होतो आणि काय झालंय कुणास ठाऊक. नंतर तिचा फोन येणं आपोआप बंद झाले आणि याच 25 वर्षानंतर शशी सरांचा सत्कार झाला. त्यांनी केलेले कार्य, त्यांची त्यागी वृत्ती यांचे भरभरून कौतुक झाले. पण याच घरी आल्यावर सत्काराचा तो प्रसंग आठवत असताना त्यांना ती बाई कोण होती हा प्रश्न त्यांना पडला होता. पावसाचे तुषार शशी सरांच्या अंगावर पडत होते. बेडरूममध्ये अनघा शांतपणे झोपली होती. भिंतीला टेकवून ठेवलेल्या कुबड्या तशाच निस्तब्ध उभ्या होत्या. हॉलमधील फोनची रिंग वाजत होती, पण शशी सरांना मात्र आत जायची इच्छा होत नव्हती. क्षणभराच्या सुखासाठी केलेली एक चूक आयुष्यात खूप महाग पडते या कथेतून आपल्याला समजते. कथा कशी वाटते नक्कीच कळवावे आणि अशाच प्रकारच्या कथेसाठी अजूनही चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर लाईक सबस्क्राईब करा. भेटूया एक नवीन कथेसोबत. धन्यवाद.